शेतकरी मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी वेद चॅनलच्या नव्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये मग ते बागायत असो का कोरडवाहू असो, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही विद्राव्य खत आहे त्यांचा वापर करतो. मग त्यामध्ये 05234, 06020, 04247, 13045, 134013. तर मित्रांनो, हे जे काही खत आहे यांचा वापर आपण आपल्या पिकामध्ये करतो. पण मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जे काही 13-045 आहे, हे जे काही विद्राव्य खत आहे याच्याविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याचे मुख्य काम काय आहे, त्याचा डोस आपण किती वापरू शकतो, कोणत्या स्टेजला आपल्याला 13-045चा जर वापर केला तर आपल्या पिकामध्ये सर्वात जास्त फायदा होईल, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे video शेवटपर्यंत बघून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघू 13-045 म्हणजे या विद्राव्य खतामध्ये नायट्रोजन हा 13% आहे, फॉस्फरस हा 0% आहे आणि जे काही पोटॅशियमचं जे काही प्रमाण आहे ते 45% आहे. तर मित्रांनो, आपल्या पिकाच्या जेव्हा पीक हे काढणीला येतं त्यावेळेस सुद्धा आपण 13-045चा वापर करू शकतो. त्याचबरोबर सुरुवातीच्या स्टेजला म्हणजेच आपण पीक लागल्यानंतर लगेच एक 20 ते 25 दिवसानंतर आपण आपल्या पिकामध्ये 13-045चा उपयोग करू शकतो. मित्रांनो, पहिल्या सुरुवातीच्या स्टेजला जर आपण 13-045चा वापर आपल्या पिकामध्ये केला तर मित्रांनो आपल्या पिकाची जी काही वाढ आहे ती व्यवस्थित होणार आहे व त्याच्यामध्ये पोटॅशियम जास्त असल्यामुळे जे काही आपल्या पिकाचे जे काही मूळ आहे ते जमिनीत लवकर रुतून आपल्या पिकाची जी काही रूट डेव्हलपमेंट आहे ती व्यवस्थित होणार आहे. त्याचबरोबर 13-045 आपण शेवटच्या स्टेजला म्हणजे फळ फुगवण्याच्या टायमाला सुद्धा वापरू शकतो. मित्रांनो, याच्यात पोटॅशियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्या जमिनीमधून जे काही फुगवणीसाठी लागणारं जे काही सर्वात महत्त्वाचं जे काही अन्नद्रव्य आहे ते म्हणजे पोटॅशियम. तर मित्रांनो, याच्यामध्ये 45% पोटॅशियम असल्यामुळे आपले जे काही पिकं आहे त्याची फुगवण क्षमता, आपल्या पिकाची फुगवण क्षमता तर वाढणारच आहे, पण आपल्या पिकामध्ये रोगप्रतिकार तयार होऊन जे काही बुरशीजन्य रोगांचा व कीटकांचा प्रादुर्भाव सुद्धा आपल्या पिकामध्ये होणार नाही. तर मित्रांनो, आपले जे काही 13-045 आहे त्याचा आपण मुख्य उपयोग कोणत्या क्षणी करू शकतो? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जेव्हा आपली फुलधारणा चालू असते त्यावेळेला आपण याचा उपयोग करू शकतो. फळधारणा चालू असते त्या सुद्धा वेळेला आपण 13-045चा उपयोग करू शकतो. जर आपल्या पिकांची साईज येत असली किंवा आकार वाढण्याचं काम चालू असलं त्यावेळी सुद्धा आपण 13-045 वापरू शकतो. त्याचबरोबर डाळिंब पिकामध्ये आपण 13-045चा उपयोग जर फळ पूर्णपणे मॅच्युअर झाल्यावर जर केला तर आपल्या डाळिंबाला लवकर रंग येऊन आपला माल क्वालिटीचा हा निघन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिकामध्ये गोडी वाढवणे, त्याचबरोबर फळांची जी काही टिकवण क्षमता ही वाढवणं, जेणेकरून आपला पीक जे काही फळ आहे जास्त दिवस टिकून लांबच्या बाजारपेठेत जायला सक्षम होणं, यामध्ये सुद्धा 13-045 हा उपयोगी पडतो. मित्रांनो, 13-045चे आपल्यासाठी फायदे काय आहे जमिनीसाठी व पिकांच्या आरोग्यासाठी? तर मित्रांनो, जमिनीसाठी हे जे काही खत आहे ते 100% वॉटर सोल्युबल आहे, म्हणजे पूर्णपणे विद्राव्य 100% पाण्यात विरघळणारे खत आहे, जेणेकरून ज्याचे काही रेसिड्यू आहे ते पाण्यात उरत नाही व त्याच्यामुळं आपल्या पिकाला ते 100% लागू होतं. त्याचबरोबर हे जे काही 13-045 आहे त्याच्यामध्ये जे काही सोडियम व क्लोराईडचं जे काही पर्सेंटेज आहे ते 0% आहे. मित्रांनो, हे सोडियम व क्लोराईडचं जे काही पर्सेंटेज आहे ते जर जास्त असलं तर आपल्या जे काही झाडांची जे काही मुळं असतात त्यांना अपटेक करायला जड जातं. त्याच्यामुळं हे 13-045 NaCl free आहे. त्याच्यामुळं आपल्या पिकाला पिकांच्या जे काही अन्नद्रव्य अपटेक करण्यासाठी काहीही जे काही ताण येणार आहे मुळावर तो येणार नाही. तर मित्रांनो, त्याचबरोबर आपले जे काही 13-045 आहे हे जर आपण आपल्या पिकाला जर दिलं, फळ समजा सेटिंग अवस्थेमध्ये, तर आपल्या पिकांची जी काही फळगळ आहे ती होत नाही. तर मित्रांनो, हे आपण आपल्या पिकामध्ये कसं वापरू शकतो? तर मित्रांनो, आपण आपल्या जर पिकामध्ये फवारणी करायची असली तर 13-045 हे 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी वापरू शकतो व आपल्याला जर ड्रिपनं द्यायचं असेल तर आपण 3 ते 4 किलो प्रति एकरसाठी वापरून ड्रिपना ड्रिचिंग किंवा ड्रिपने देऊ शकतो. मित्रांनो, 13-045 वापरताना आपल्याला काय खबरदारी घ्यायची आहे? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाची खबरदारी म्हणजे आपल्याला हे जे काही 13-045 जे काही खत आहे ते कॅल्शियम व मॅग्नेशियम सोबत वापरायचं नाहीये. तर मित्रांनो, याच्यासोबत वापरण्यानं काय होईल, त्याची जे काही हे एकत्र कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जे काही त्याच्यात नायट्रोजन पण आहे, पोटॅशियम पण आहे. तर मित्रांनो, हे जर आपण एकत्र केलं तर आपले जे काही द्रावण तयार होणार आहे ती पूर्णपणे फाटणार आहे. व मित्रांनो, याचा जर वापर आपण केला आपल्या पिकांना तर त्याची जर आपण ड्रीपमधून केला तर ते जमिनीत फिक्स होणार आहे व आपण जर वरून फवारणी जर केली तर आपल्या पिकामध्ये स्कॉर्चिंग येण्याची जी काही शक्यता आहे ती जास्त असणार आहे. तर मित्रांनो, त्याच्याच बरोबर आपण जर याचा अतितीव्र जर उन्हात फवारणी केली तर याच्या आपल्या पिकावरती सर्वात जास्त जे काही दुष्परिणाम हे आपल्या पिकावरती होणार आहे. तर मित्रांनो, 13-045 हे आपण आपल्या कोणकोणत्या पिकामध्ये वापरू शकतो? तर मित्रांनो, जे काही बागायती पीक आहे मग त्याच्यामध्ये मोसंबी झालं, संत्रा, पेरू झालं, डाळिंब, द्राक्षे, त्याचबरोबर हे जे काही पालेभाज्या आहे याच्यामध्ये आपण 13-045चा वापर करू शकतो. त्याचबरोबर हे जे काही आपण कोरडवाहू माळं घेतो मग त्यामध्ये कापूस असेल, तूर असेल, हे जे पूर्णपणे जे काही कोरडवाहू पावसाच्या पिकावर, पावसाच्या पाण्यावर जे पिकं येतात त्यामध्ये सुद्धा आपण 13-045चा हा वापर हा करू शकतो. मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये 13-045 कधी वापरायचं, कोणत्या स्टेजला वापरायचं, कोणत्या स्टेजला वापरल्यावर त्याचे जास्त फायदा होईल, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघितली. मित्रांनो, तुम्हाला जर आपला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब व पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.